नमस्कार मित्रांनो, मी विशाल शिंदे, VDS Agro Technology या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये कोणत्याही मशीनची माहिती न घेता आपण जाणून घेणार आहोत मंदीच्या काळात बिझनेस कसा टिकवला पाहिजे व तो कसा वाढवता येईल. तर मित्रांनो, मक्काचा रेट हा मक्काच्या आवकवर डिपेंड असतो. म्हणजे सीझनच्या वेळेस मक्काची आवक जास्त असते, त्यावेळेला मक्काचा रेट हा 100% कमी राहतो आणि ज्या वेळेस ऑफ सीझन असतो, मक्काचा आवक कमी राहते, त्यावेळेला मक्काचा रेट हा वाढणार. त्यावेळेला तुम्हाला शेतकऱ्यांची मका न मिळता तुम्हाला व्यापाऱ्यांकडून मका घ्यावं लागेल. काही कस्टमर असे, काही शेतकरी असे पण असतात म्हणजे त्यांनी रेट वाढण्यासाठी मका पण ठेवलेले असते, तशा शेतकऱ्यांची पण मका तुम्हाला मिळू शकते. पण मित्रांनो, मला 2 ते 3 ह्या व्हिडिओ बनवायचं कारण एकच आहे, मला 2 ते 3 कस्टमर्सचे कॉल असे आले की सर आपली मशीन मक्का वाचून बंद आहे किंवा मक्काचे रेट असे झाले तसे झाले, मग परवडेना. तर मित्रांनो, मशीन बंद ठेवणं किंवा बिझनेस स्टॉप करणं हा पूर्णतः चुकीचा आहे. कारण एकदा केलेला कस्टमर हा तुमच्याकडे नंतर येईल असं शक्य नसतंय. तुम्ही जर आता त्या कस्टमरला आता ह्या मंदीच्या काळात जर मटेरियल देत नसाल, माल देत नसाल आणि तो कस्टमर 1.5-2 महिन्यानंतर रिटर्न येण्याची जर तुम्ही अपेक्षा करत असाल तर ते पूर्णतः चुकीचं आहे. कारण त्या कस्टमरला माल गेलाच पाहिजे. तुम्ही 8 ते 9 महिने कस्टमर जोडत राहतात, नवीन नवीन कस्टमर जोडतात, आपलं मार्केट जास्तीत जास्त व्हायला पाहिजे याची अपेक्षा करत असतात, याच्यानुसार तुम्ही धावत असतात आणि 1.5 ते 2 महिन्याच्या ऑफ सीझनसाठी तुम्ही कस्टमर घालवताय तर मार्जिन कमी राहते म्हणून. तर तसं करू नका मित्रांनो, तुम्ही भले मार्जिन कमी राहू द्या पण आहे त्या कस्टमरला आहे त्या रेटने मका घेऊन खरेदी करून भरडात पोहोचवलाच पाहिजे, तरच बिझनेस म्हणजे टिकत असतो. आणि ह्या सीझनमधून तुम्ही काहीतरी शिकून घ्यायला पाहिजे. आता तुम्हाला मार्जिन किती राहिलं, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये पर बॅग राहिलं, भलेही राहू द्या, पण या 1.5-2 महिन्याच्या सीझनमध्ये जर तुम्ही कस्टमर टिकवत असाल तर तो कस्टमर पुन्हा नंतर कायमचा तुमचा असतो. आणि नंतर तर सीझन चालू होतो, सीझनच्या चालूच्या वेळेस तुम्हाला शेअर रेग्युलरमध्ये 100, 125, 150 रुपये तर मार्जिन राहतच असतं. पण त्या वेळेला मागच्या सीझनचा अनुभव घेऊन मका तुम्हाला जेवढी लागते 1.5-2 महिन्यासाठी, तर ती तुम्ही मका एक्स्ट्रा स्टॉक करून ठेवायची सीझनमध्ये. त्याचा फायदा कसा होतो मित्रांनो, आता मक्काच्या सीझनच्या वेळेस रेट येतो मक्काचा 2000, 2100, 2200 पर्यंत. तर त्यावेळेला जर मक्का तुम्ही स्टॉक केली तर मित्रांनो आता रेट आहे 2800, 2900 ते 30 रुपयेपर्यंत. तर या काळात जर तुम्ही ती मका बाहेर काढली तर तुम्हाला कुठे मका बघायची गरज पडणार नाही किंवा कस्टमरला परवडत नाही किंवा कस्टमर तुटायची अशी कधी गोष्ट, अशी कधी वेळच येणार नाही. तर या उलट मंदीच्या काळात तुम्ही सोनं करून घ्यायला पाहिजे मित्रांनो. होता होईल तेवढं पेमेंट जास्त गुंतवणूक करून तुम्ही मका स्टॉक करायला पाहिजे व ती स्टॉक केलेला मका या सीझनला तुम्ही बाहेर काढायला पाहिजे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच होतं की म्हणजे मक्काच्या आवकीसाठी किंवा आपल्याला मिळायच्या प्रॉफिटसाठी जर तुम्ही 1.5-2 महिन्याच्या प्रॉफिटसाठी जर बिझनेस बंद करत असाल तर ॲज अ उद्योजकता तुम्ही तिथं चुकताय. कारण कस्टमर जोडणे, मार्केट बसवणे हा सगळ्यात मोठी गोष्ट आहे, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण कोणतीही गोष्ट कोणीही कशीही निर्मिती करू शकतं, पण त्याला विकणं जमलं पाहिजे. आणि तुम्ही ती गोष्ट जमवलेली असते, 8 ते 9 महिन्यापर्यंत प्रयत्न केलेले असतात कस्टमर नवीन नवीन जोडायचे, आणि तुम्ही फक्त 1.5 ते 2 महिन्याच्या काळासाठी कस्टमर तोडताय, तर तिथे पण बिझनेसची चुकी नसते, तर तिथे तुमच्या अनुभवाची चुकी असते. तर मित्रांनो, जे जुने उद्योजक आहेत त्यांच्याकडे थोडं लक्ष द्या. त्यांचं ऑफ सीझनला पण बिझनेस का चालू असते, तर त्यांनी त्यांना जेवढी मका पाहिजे तेवढी त्यांनी स्टॉक करून ठेवलेली असते. तर मित्रांनो, माझं पण एवढंच सांगणं आहे की भले तुम्हाला प्रॉफिट थोडं कमी राहू द्या, नाही जरी प्रॉफिट राहिलं तरी 1 महिना 1.5 महिना चालेल, पण बिझनेस चालू ठेवायला पाहिजे, कस्टमर तुटू द्यायला नाही पाहिजे. कारण एकदा गेलेला कस्टमर तुम्ही जर आता या काळात जर त्यांना माल देत नसाल किंवा बाबा दुसरीकडून घ्या, एवढ्या वेळेस ॲडजस्ट करून घ्या, पुढच्या वेळेस टाकतो असं म्हणणं, आता बरेच लोक तसं म्हणतात तर एवढ्या वेळेस घ्या, माल नाही, मका नाही, पुढच्या वेळी आम्ही टाकतो, तर तसं शक्यच होणार नाही ना. कारण एकदा गेलेला कस्टमर हा दुसरीकडे लिंक झालेला असतो आणि तिथून थोडी तुटणार आहे ते. त्याच्यामुळे मित्रांनो असं म्हणजे हे करू नका, बिझनेसमध्ये स्टॉप देऊ नका. आणि काय जर कोणती जरी अडीअडचणी असेल किंवा बिझनेसबद्दल कोणतीही माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही बिनधास्त माझ्या नंबरवर कॉल करू शकता. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण आपला नंबर दिला आहे, किंवा VDS Agro Technology म्हणून जरी तुम्ही यूट्यूबला सर्च केलं, गुगलवर सर्च केलं, तिथं पण आपले पूर्ण कंपनीचे डिटेल्स येईल. आणि आपल्या VDS Agro उद्योजकता म्हणून हा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. आपले VDS ॲग्रोचे जेवढे पण काही कस्टमर आहेत, पूर्ण महाराष्ट्रभरातील कस्टमर आपण त्या ग्रुपमध्ये ॲड केलेले आहेत. त्याचा तुम्हाला फायदा कसा होईल, प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक एरियामध्ये तुम्हाला मक्काचा रेट किंवा भरड्याचा रेट हा जाणून घेता येईल. आणि आमच्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला एवढा फायदा होईल की आसपासच्या लोकांचे म्हणजे आपल्या कोणत्या कोणत्या गावाला कुठे किती कुठले कुठले मशीन आहेत हे पण तुम्हाला जाणून घेता येईल. मग दोघा तिघांमध्ये आता एकट्याला जर तेवढा लोड घेणं शक्य नसेल तर दोघा तिघात कॉन्टॅक्ट करून जिथे कुठं मका स्वस्त आहे, कमी रेटमध्ये आहे, तिथे तुम्ही मका एखादा लोड घेऊ शकता दोघा तिघांमध्ये कॉन्टॅक्ट करून, किंवा एकमेकांना तुम्ही कोणत्याही गोष्टीत मकासाठी म्हणा किंवा भरड्यासाठी म्हणा कशासाठी तुम्ही एकमेकांची मदत करू शकताय. तर मित्रांनो, कोणतीही अडचण येऊ द्या, तुम्ही मला बिनधास्तपणे कॉल करू शकता. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर असेच नवनवीन मी व्हिडिओ टाकत असतो, भले मग ते मशीनचे असू देत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे किरकोळ मेंटेनन्सचे असू देत किंवा अदर काही माहितीचे असू देत, मी व्हिडिओ कंटिन्यू अपलोड करत असतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.